बहुजन समाज पार्टी नाशिक शहर व जिल्ह्याच्या वतीनं शहराध्यक्ष प्रसाद जामखिंडीकर यांच्या नेतृत्वाखाली पोलीस वसाहत समस्यांबाबत मुख्यमंत्री सचिवालय कक्ष नाशिक यांना निवेदन देण्यात आलंय. निवेदनात म्हटलंय, नाशिक शहरातील सुमारे वीस लाख नाशिककरांच्या सुरक्षिततेसाठी अहोरात्र पहारा देणाऱ्या जवळपास तीन हजार पोलीस कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियांना चांगल्या सुस्थितीतील सरकारी घर नाहीये. गंगापूर रोडवरील पोलीस मुख्यालय आवारातील पडके घरं असतील किंवा नाशिक रोड पोलीस ठाणे मागील वसाहती असतील, अशा धोकेदायक घरांमध्ये पोलिसांच्या कुटुंबियांना जीव मुठीत धरून राहावं लागतंय. पोलीस वसाहतीमधील घरांमध्ये चाळीस टक्के कर्मचारी राहण्यास असून उर्वरित साठ टक्के घरे राहण्यायोग्य नसल्यानं तसंच त्यांची दुरुस्ती शक्य नसल्यानं पडीक आहेत. जे पोलीस व त्यांचे कुटुंबीय सध्या राहत आहेत ते नाईलाजास्तव राहत आहेत. सदर वसाहतींमध्ये घाणीचं साम्राज्य, डासांचा प्रादुर्भाव, भटके कुत्रे, सांडपाण्याचे ड्रेनेज लाईन तुटलेल्या अवस्थेत आहे. तसंच कॉलनी रोड, विद्युत पोल सर्वच दुर्लक्षित आहेत. सदर वसाहतीमधील काही घरंही पडकी अवस्थेत असून ते कधीही कोसळू शकतात. तसंच त्या दुर्घटनांमध्ये पोलीस कुटुंबियांची जीवितहानी होऊ शकते. अहोरात्र नागरिकांची सुरक्षा करणारे पोलीस बांधव आणि त्यांचे कुटुंबीय जर सुरक्षित नसतील आणि पोलीस बांधवांची मानसिकता जर खालावली तर त्याचा परिणाम त्यांच्या कामावर होऊ शकतो आणि परिणामी शहरातील कायदा सुव्यवस्थेवर परिणाम होऊ शकतो. म्हणूनच या विषयाची गंभीर दखल घेऊन त्वरित संबंधित विभागांना आदेश देऊन कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी बहुजन समाज पार्टीच्या वतीनं करण्यात आली.
शहर आणि जिल्ह्याच्या वतीनं आज मुख्यमंत्री कक्षालयात ज्या नाशिक शहरातल्या ज्या पोलीस वसाहती आहेत त्या संदर्भातचं निवेदन आज देण्यात आलेलं आहे. आपण जर बघितलं तर नाशिक शहर हे अत्यंत झपाट्याने आणि गुन्हेगारी क्षेत्राकडे वळत आहे आणि ज्या गुन्हेगारांवर वचक ठेवण्याकरता जी पोलीस यंत्रणा आहे त्या पोलीस यंत्रणेच्या ज्या राहण्याची व्यवस्था किंवा निवासस्थान आहे त्यांची अत्यंत बिकट अशी अवस्था झालेली आहे. आणि पुढे सिंहस्थ कुंभमेळा येत आहे आणि कुंभमेळ्याच्या वेळेस तर त्यांच्यावर खूप मोठ्या प्रमाणाचं बर्डन किंवा त्यांच्या जबाबदाऱ्या वाढणार आहेत. अशा परिस्थितीमध्ये जर आपण वसाहतींकडे जर लक्ष दिलं तर पोलीस वसाहतीची अवस्था अत्यंत खराब झालेली आहे. तिथं चांगले रस्ते नाही आहेत, त्यांना चांगल्या पद्धतीचे घरातली जी अवस्था आहे खराब झालेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये बहुजन समाज पार्टीची अशी मागणी आहे की ज्या पोलीस यंत्रणेला जर आपण चांगल्या पद्धतीचं निवासस्थान देऊ शकत नाही तर त्यांच्याकडनं आपण कुठल्याही प्रकारची अपेक्षा का करावी, असा प्रश्न बहुजन समाज पार्टी करत आहे. आम्ही या निवेदनामध्ये सांगितलं की लवकरात लवकर आपण या सगळ्या ज्या व्यवस्था आहेत कराव्यात, अन्यथा आम्ही पूर्ण बहुजन समाज पक्षाच्या वतीनं मोठं जनआंदोलन उभं करू आणि त्यांना न्याय देण्याचं काम या ठिकाणी आम्ही करण्याचा प्रयत्न करावा. या निवेदनामध्ये आपले शहराध्यक्ष प्रसाद भाऊ जम जमखिंडीकर, देवीदासजी तेजाळे, सचिन चक्रनारायण, आपले चंद्रमोरे, आपले मनीष मनीष भाऊ यांच्या सर्वांच्या वतीनं आम्ही त्या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे.
आज बहुजन समाज पक्ष नाशिक शहर जिल्ह्याच्या वतीने आम्ही मुख्यमंत्री सचिवालय कक्ष यांना विनंतीपर जाहीर निवेदन देण्यात आलेलं आहे. नाशिक शहरातील साधारणपणे वीस लाख नागरिकांची सुरक्षा ज्यांच्या भरवशावर आहे ते पोलीस बांधव आणि त्यांचं कुटुंबीय आज ज्या घरांमध्ये राहतं सरकारी वसाहतीमध्ये, त्या सरकारी वसाहतींची अतिशय दुर्दैवी अवस्था झालेली आहे. ती प्रशासनाच्या निदर्शनास आणून देण्यासाठी आज बहुजन समाज पक्षाच्या वतीने मुख्यमंत्री सचिवालय कक्ष या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे. साधारणपणे तीस तीन हजार पोलीस बांधव या नाशिक शहरामध्ये सेवेत कार्यरत आहेत आणि साधारणपणे शहरातील त्यांची जी वसाहत आहे त्याची जी अवस्था जर बघितली तर त्या पोलीस बांधवांचं कुटुंब आणि ते पोलीस बांधव यांची मानसिकता त्या वसाहतीमुळे खालावलेली आहे. अशा खालावलेल्या मानसिकतेमध्ये पोलीस बांधव हे कायदा आणि सुव्यवस्था याची जबाबदारी त्यांच्यावर असते, परंतु कुटुंबीय जर व्यवस्थित नसतील, सुखी नसेल तर ते कुठल्या मा मानसिक परिस्थितीमध्ये काम करत असतील हे सर्वप्रथम प्रशासनाने लक्षात घेतलं पाहिजे आणि मुख्यमंत्री सचिवालय आणि गृहमंत्र्यांनी याच्यावरती त्वरित कारवाई करून नाशिक शहरातील सर्व पोलीस वसाहतींचं ऑडिट करून त्यांची रिडेव्हलपमेंट करावी अशी आमची मागणी बहुजन पक्षाच्या वतीने आहे. धन्यवाद.
निवेदनावर शहराध्यक्ष प्रसाद जामखिंडीकर, जिल्हाध्यक्ष अरुण काळे, देविदास तेजाळे, सचिन चक्रनारायण, मनीष तेलंगी, अजय पवार, स्वप्नील चंद्रमोरे आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.